आम्ही आहे 54%. आम्हाला दिले अर्ध मुर्द. अरे ते ते ठरवू द्या की. आणि म्हणून आमचा हा लढा सुरू आहे. सरकारमध्ये सुद्धा मी आता काल पाहिलं, हे सगळे जेव्हा तपासले काय आणि विधानसभेत सुद्धा बोललो, अण्णासाहेब पाटील महामंडळ द्या मराठा समाजाला 650-700 कोटी रुपये द्या. आमचं काही म्हणणं नाही. आणि या OBC महामंडळ त्यांना 5 कोटी दिले. अरे हा काय न्याय आहे रे? हे काय न्याय आहे? आम्ही सगळे कोण धनगर आहेत, कोण वंजारी आहेत, कोण माळी आहेत, कोण तेली आहेत, कोण कोळी आहेत, कोण साळी आहेत, कोण कुंभार आहेत, कोण लोहार आहेत, 18 पगड जाती आहेत.
तुला आतापर्यंत म्हणलो का मी महाज्योतीला इतके दिवस पैसे हजारो कोटी रुपये आले? सारथे आता आमचे 2-3 वर्षाची तुम्हाला हजारो कोटी रुपये मिळाले तेव्हा म्हणलो का आम्ही? म्हणूनच तो उघडा पडला मराठ्यासमोर, OBC समोर सुद्धा तो उघडा पडला. आम्हाला सारथीला आमच्या पोराला आत्ताशी मिळायला लागले तर तो ते काढायला लागला. मग OBCचे गरीब लोक म्हणतात, शहाणे काही का म्हणा ते नेते दोन चार, पण गरीब OBC म्हणतात आपल्याला बी हजारो कोटी रुपये दिला नाही इथून मागं. मराठे कुठं म्हणले महाज्योतीला कमवून दिले म्हणून? मग त्यांना दिलेले का काढायचे? याला ना बरोबरी करायची सवय लागली, याला रडून खायची सवय लागली. मर्दानगी याच्या अंगात लढायची नाहीये, आंदोलन करून मिळवायची याचा धमक नाही, पक्ष मोडून मिळवायचं, OBCचा गैरफायदा घेऊन मिळवायची याला सवय लागली.
तुम्ही हे दोनही व्हिडिओ पाहिले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की छगन भुजबळ जे आज लातूर या ठिकाणी गेलेले होते आणि तिकडे गेलेले असताना त्यांनी आमच्यामध्ये OBCमध्ये मराठा समाजाला घुसवलं जात आहे, मराठा कुणबी या GRमुळे OBCची संख्या जी आहे ती ऑलरेडी खूप जास्त आहे आणि आता त्यामध्ये देखील सरकारच्या वतीनं मराठा समाजातील बांधवांना OBCमध्ये आरक्षण देऊन त्यांच्यामध्ये म्हणजेच OBCमध्ये घुसखोरी केली जाते असं विधान यावेळेस छगन भुजबळांनी केलं. छगन भुजबळ हे लातूरमध्ये बोलत होते आणि हे बोलत असताना त्यांनी OBCमध्ये आधीच 18 पगड जाती आहेत, खूप सारा समाज हा OBCमध्ये आहे, आमचं आरक्षण हे आता संपलेलं आहे. हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर किंवा हैदराबाद गॅजेटच्या लागू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं प्रमाणपत्र दिली जातात त्यामुळे आमचं आरक्षण हे संपलेलं आहे असं स्पष्ट मत यावेळेस छगन भुजबळ यांनी व्यक्त केलं.